छान थंडी पडलेली आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये मेथी आवर्जून खाल्ली पाहिजे, तर त्यासाठीच आपण आज बारीक मेथीची भाजी बनवणार आहोत. इतर पालेभाज्यांपेक्षा ही भाजी साफ करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आज हीच पद्धत आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पूर्वास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बारीक मेथी साफ करण्यापासून भाजी बनवेपर्यंत सर्व काही व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ खूपच इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. बाजारातून ही भाजी खरेदी करतेवेळी भाजी ताजी आहे याची खात्री करूनच मग खरेदी करायची. ही भाजी जेव्हा ताजी असते तेव्हा या भाजीचे देठ अगदी पांढरे शुभ्र असतात. भाजी शिळी झाल्यावर हे देठ लालसर पडायला लागतात. बाजारातून अशा प्रकारे बारीक मेथीच्या ताज्या जुड्या आणलेल्या आहेत. आता लगेचच आपण ही भाजी बनवायला सुरुवात करू. भाजी आणल्या आणल्या भाजीच्या जुड्या सोडायची अजिबात घाई करायची नाही. या भाजीची अगोदर आपण मुळं कापून घ्यायची. ही भाजी समुद्रकिनारी वाळूमध्ये पिकवली जाते, त्यामुळे या भाजीच्या मुळांना बरीच वाळू आणि मेथीची सालंसुद्धा चिकटलेली असतात. इतर पालेभाज्या आणि या भाजीमध्ये हाच फरक आहे की इतर पालेभाज्या आपल्याला अगोदर निवडून घ्याव्या लागतात आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायला लागतात. पण ही भाजी निवडण्याची अजिबात गरज नसते, फक्त भाजी स्वच्छ धुण्याची गरज असते. कारण भाजी जर स्वच्छ धुतली गेली नाही तर भाजीसोबतच वाळूसुद्धा आपल्या पोटात जाईल आणि अशा प्रकारे जर भाजी खाल्ली गेली तर एखाद वेळेस आपल्याला पोटाचा त्रास होऊ शकतो, पोट दुखू वगैरे शकतं. त्यामुळे आपल्याला ही भाजी अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर यासाठी आपण अगोदर या भाजीची मुळं आपण कापून घेऊया. अशा प्रकारे मुळं कापून घेतली की भाजीमधून बऱ्याच प्रमाणात वाळूचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे सर्व भाजीचे आपण मुळं कापून घेऊ आणि भाजीच्या जुड्या एका बाजूला ठेवून घेऊ. ही मुळं आपल्याला टाकून द्यायची आहे. सर्व जुड्यांची मुळं कापून झाल्यानंतर आपण या जुड्या सोडवून घ्यायच्या आहेत. कात्रीच्या साहाय्याने या जुड्यांना बांधलेला दोरा आपण कट करून घेऊ आणि पटापट या जुड्या सोडवून घेऊ.
सर्व जुड्या बांधलेल्या सोडवून घेतल्या. आता या जुड्या आपल्याला व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. या प्रक्रियेमुळे मेथीची जी सालं आहेत आणि उरलेली जी वाळू आहे भाजीमध्ये तीसुद्धा खाली बसते. अशा प्रकारे आपल्याला ही मेथी छानपैकी मोकळी करून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. मेथीच्या जुड्या फार जास्त होत्या, त्यामुळे मी मोठ्या आकाराचं पातेलं घेतलेलं आहे. आता वरवरची जी मेथीची भाजी आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की आपण जी मेथी मोकळी करून घेतली होती त्यामुळे भाजीची बरीचशी सालंही निघून गेली आणि ती आपण काढून टाकलेली आहे. आता ही भाजी आपल्याला छानपैकी धुवून घ्यायची आहे. हलक्या हाताने पाण्यामध्ये ही भाजी बुडवून घ्यायची आणि चांगली वरखाली करून धुवून घ्यायची. जसजशी पाण्यामध्ये ही भाजी आपण वरखाली करत जातो तसतशी या भाजीमध्ये जी वाळू आहे ती पाण्यामध्ये बसते आणि भाजी स्वच्छ होत जाते. दुसरीकडे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण वरवरची जी भाजी आहे ती हलक्या हाताने आपण काढून घेतो आहोत. पाण्याचा रंग वाळूमुळे किती काळपट आलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. भाजी अशा प्रकारे आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. संपूर्णपणे या भाजीची वाळू आणि सालं निघून गेलेली आहेत आणि अशा प्रकारे स्वच्छ करून घेतल्यानंतर भाजी आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी थोडंसं कोबी चिरून घेतलेला आहे. अगदी कांद्याप्रमाणे हा बारीक चिरून घेतलेला आहे. कोबी घालायचा नसेल तर कोबी तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा कोबीच्या ऐवजी कांदा खात असाल तर कांदासुद्धा वापरू शकता. एक वाटीभर ओला नारळ खवून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला कढई तापवून घेतली आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून घेतलं. या भाजीला थोडंसं तेल जास्तच वापरायचं असतं. आता तेल गरम झालं की त्यात चमचाभर जिरं घालून चांगलं फुलू द्यायचं. जिरं फुलल्यावर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद घालून आता हे सर्व मिक्स करून घेऊया. बरेचसे लोक या भाजीमध्ये हळद घालत नाहीत, पण हळद घातल्यावर आकर्षक रंग येतो म्हणून मी घातलेली आहे. आता यात आपण बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी घालूया आणि भाजी 2 मिनटं छान परतवून घेऊया.
मध्यम आचेवर आपल्याला ही भाजी परतवून घ्यायची आहे. जर गॅस बारीक ठेवला तर भाजीला खूप पाणी सुटतं आणि आपल्याला जास्त पाणी सुटायला नको आहे, म्हणून थोडंसं भाजीतलं पाणी थोडंसं आळेपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर ही भाजी छान परतवून घ्यायची आहे. ही भाजी जेवढी चांगली परतवली जाईल तेवढी स्वादिष्ट लागते, म्हणून आपण ही भाजी छान परतवून घेऊया. भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, आणि भाजी थोडीशी कमी झाल्यासारखी दिसते आहे. अजून अर्ध्या ते 1 मिनिटासाठी आपण ही भाजी परतवून घेणार आहोत, ज्यामुळे भाजीमध्ये फोडणीत आपण जे जे घातलेलं आहे ते अगदी छानपणे मिक्स होईल. आता आपण बारीक चिरलेला कोबी घातलेला आहे. चिरलेल्या कांद्याप्रमाणे चिरलेला कोबीसुद्धा फोडणीत घातला तरीही चालेल. आता हा कोबी घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून आपण भाजीला छानपैकी एक वाफ काढूया. एक वाफ आलेली आहे. कोबी आणि भाजी थोडीशी नरम पडल्यासारखे दिसत आहेत. आता या स्टेजला आपण भाजीमध्ये मीठ घालणार आहोत. मीठ अगोदरच घातलं असतं तर कदाचित भाजी जास्त दिसत असल्यामुळे जास्त मीठ घातलं गेलं असतं, पण भाजी आळल्यानंतर मीठ घातल्यामुळे भाजीत मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित होणार आहे. तर आता भाजीमध्ये मीठ आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजीला पाणी सुटलेलं दिसतं आहे. या पाण्यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीला सुटलेल्या पाण्यातच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. कुठलंही एक्स्ट्रा पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. झाकण ठेवून भाजी अधूनमधून वरखाली केली आणि भाजीला चांगल्या 1-2 दमदार वाफा काढल्या आणि आता ही भाजी शिजलेली दिसते आहे. थोडंसंच पाणी उरलेलं आहे. गॅसची आच थोडीशी मोठी करून हे पाणीसुद्धा आपण आटवून घेऊ. भाजीतलं पाणी आता पूर्णपणे आटलेलं आहे. आता भाजीमध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. तर एक वाटीभर खवलेला नारळ मी इथे घातलेला आहे. ओल्या खोबऱ्याने या भाजीची चव खूप छान येते. खोबरं भाजीमध्ये आपण छानपैकी मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद केलेला आहे. भाजीमध्ये अगदी छानपैकी नारळ मिक्स करून घेतला आणि आता ही भाजी तयार आहे. बारीक मेथीची ही भाजी अतिशय खमंग लागते, अतिशय रुचकर लागते. शिवाय ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. मधुमेहाच्या रुग्णांसाठी तर अतिशय रामबाण आहे. तर आता ही भाजी आपण सर्व करूया.
तर अशा प्रकारे ही आपली सागर मेथीची भाजी किंवा बारीक मेथीची भाजी तयार आहे. बारीक मेथीच्या जुड्या कशा साफ करायच्या हे मी या व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलेलं आहे. तरीसुद्धा काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा आणि या पद्धतीने ही भाजी एकदा जरूर करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच एखाद्या बहारदार रेसिपीसह आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.